एक तर युती, महायुती होणं फार कठीण आहे. तुम्ही आज महाराष्ट्रातलं चित्र पाहिलं तर कुठंही फार थोड्या ठिकाणी, मोजक्या ठिकाणी महायुती झालेली आहे. आणि बीड जिल्ह्याचं तर चित्र सगळं वेगळंच आहे. फक्त परळीमध्ये युती होते आणि जिल्ह्याच्या इतर ठिकाणी युती होत नाही, म्हणजे त्याच्यासाठी कोणी प्रयत्नही करत नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि म्हणून आम्ही स्वबळावरती निवडणुकाला आता सामोरं जाते, त्याला काही पर्याय नाही. आणि आम्ही आमची ताकद या निवडणुकीच्या माध्यमातून दाखवून देऊ.
मात्र ज्यावेळेस निवडणुका लागल्या, निरीक्षक म्हणून ज्यांच्याकडे जिम्मेदारी दिली, ज्येष्ठ म्हणून ज्यांच्याकडे जिम्मेदारी दिली, कुठे प्रयत्न झाले नाही का युतीसाठी?
अजिबात प्रयत्न झाले नाहीत. युती व्हावी म्हणजे किंबहुना युती होऊ नये याच्यासाठीच प्रयत्न झाले असं मला वाटतं.
बीडमध्ये एकंदरीत पाहायला गेलं तर महत्त्वाची बीड, परळी आणि माजलगाव निवडणूक आहे. मात्र परळीमध्ये मुंडे भाऊ बहीण भाऊ एकत्र येतात, मग माजलगाव आणि बीडमध्ये काय करू शकत नाही?
तसं ते हा प्रश्न त्यांना विचारला पाहिजे तुम्ही, मला विचारून काय उपयोग आहे? हा प्रश्न तिथं परळीत जमतं आणि इतर ठिकाणी जमत नाही किंवा त्याच्यासाठी प्रयत्नही केला जात नाही, हा प्रश्न तुम्ही त्या बहीण भावाला विचारला तर बरं होईल.